दिनांक 12 जुलै रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञानविकास केंद्र संचालित नाशिक रोड मालधक्का रोड येथील गौतम छात्रालयातील गरजू विद्यार्थ्यांना जीवनावश्यक वस्तू व शालेय साहित्याचं सुमन मेडिकल फाउंडेशन नाशिक यांच्याकडून वाटप करण्यात आलं. नाशिक जिल्ह्यातील नावलौकिक असलेलं सुमन मेडिकल फाउंडेशनचे सर्वेसर्वा डॉक्टर राजेंद्र नेहते व डॉक्टर अनिता नेहते हे सातत्यानं वसतिगृहातील विद्यार्थ्यांना आवश्यक ती मदत करीत असतात. सदर विद्यार्थ्यांसाठी आम्ही सदैव तत्पर आहोत, अशी भावना यावेळी सुमन मेडिकल फाउंडेशनचे गणेश कांदळकर यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली.
माझं नाव गणेश तुकाराम कांदळकर. मी आपल्या वेदांत हॉस्पिटल जे आहे नेते सरांचं बॉम्बे नाक्यावरचं, त्याच्यावरती वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ता म्हणजे MHW म्हणून काम करतो. त्याच्यामध्ये आमच्याकडे नेते हॉस्पिटल जे आहे, वेदांत हॉस्पिटल नाशिकचं, त्याच्यामध्ये डॉक्टर राजेंद्र नेते आणि डॉक्टर अनिता नेते हे संचालक असून या संचालकांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनानेच आम्ही सुमन मेडिकल फाउंडेशनच्या अंतर्गत आज गौतम छात्रालय नाशिक रोड जे आहे त्या ठिकाणी मुलांना आवश्यक जे साहित्य आहे, शाळेसाठी आवश्यक साहित्य वगैरे, ते आम्ही एक सामाजिक दातृत्वाचा भाग म्हणून वाटप केलेलं आहे. त्याचप्रमाणे काही प्रमाणात आम्ही थोडेफार जी मदत होईल त्या मदतीच्या स्वरूपात आम्ही या मुलांना थोडंसं तेल वगैरे जे छात्रालयासाठी लागणाऱ्या वस्तू आहेत किंवा जे धान्य आहेत ते देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या पुढे सुद्धा आम्ही ही मदत करतच राहतो. तर वेळोवेळी आम्ही ही मदत करणारच आहोत. यासाठी आम्ही आमच्या डॉक्टरांचं मार्गदर्शन जे आहे, नेते सर आणि नेते मॅडम त्यांच्या मार्गदर्शनानुसार पुढील कालावधीत जरी छात्रालयाला काही मदत लागली तर आम्ही मदत करण्यासाठी आवश्यक तत्पर आहोत.
याप्रसंगी डॉक्टर प्रकाश पवार, गणेश कांदळकर, अरुण मोरे, राज मोरे, दिगंबर हाडस सर, भास्कर पवार आदी उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.